नमस्कार, मी बाळासाहेब बुवा गायकवाड, वास्तुविशारद बॅच क्रमांक एकोणीसचा विद्यार्थी आहे व वेदमूर्ती ज्योतिष आणि वास्तुविशारद उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा वास्तू फ्री वेबिनार मी जॉईन केला होता आणि त्या ज्या वेबिनारमध्ये मला एक स्पार्क मिळाला की खरोखरच आपल्याला जी व्यक्ती हवी होती ती तशीच आहे. आपले पूर्ण समाधान इथूनच मिळणार आहे. आणि मी कोणताही विचार न करता पेड वर्गासाठी ॲडमिशन घेतले आणि एक दोन दिवसामध्येच त्यांनी वास्तुशास्त्राच्या पलीकडे जाऊन शिकवण्यास सुरुवात केली. त्याच्यामध्ये अध्यात्म कसा असावा, ज्योतिषशास्त्र कशासाठी वापरायचे किंवा कसे आहे, तसेच अनेक संस्कृत श्लोकाचे विश्लेषण ते आपण कशासाठी वापरायचे, याचा अर्थ काय आहे. शिवाय वास्तुशास्त्र हे विविध ग्रंथानुसार पुराणामध्ये याची कशी कल्पना मांडलेली आहे हे पूर्णपणे सांगितले गेले. तसेच इतर वास्तुतज्ञ मंडळी काय शिकवतात किंवा लोकांची फसवणूक करून पैसे कसे लुबाडतात हे आम्हाला कळाले. आणि त्याचवेळी ही गोष्ट सर्व समाजाला कळावी आणि सर्व तळागाळातील लोकसुद्धा यापासून सावध होऊन शहाणी व्हावीत. कोणीही अर्धवट ज्ञान मिळवू नये. समाजातील सर्व व्यक्तींनी हे ज्ञान मिळावे ही त्यांची तळमळ बघून खूप छान वाटले. आणि गुरुजींचं वाक्यच आहे की माझा विद्यार्थी हा लंगडा नाही राहिला पाहिजे, तो सर्व प्रकारचे योग्य ज्ञान त्याला मिळाले पाहिजे. तसेच त्यांनी वास्तुशास्त्रासोबत आम्हाला संसार कसा सुखाचा करावा, पती पत्नी किंवा पती पत्नीमध्ये कसे संबंध असले पाहिजेत, ते कसे वागले पाहिजेत, घरातील मंडळीशी त्याचं वागणं कसं पाहिजे किंवा समाजातील व्यक्तीशी कसं वागावं, ही अत्यंत महत्त्वाची आणि विशेष गोष्ट त्यांनी या वर्गामध्ये सांगितली. आणि गुरुजी जे शिकवतात ते शास्त्राचा आधार घेऊन कोणत्या ग्रंथानुसार हे सांगितलेले आहे याचं पूर्ण ज्ञान ते आम्हाला करून देत आहेत. तसेच सर्व मंडळी इतर पैसे घेऊन शिकवतात, पण ते सिलेबसप्रमाणे शिकवतात. पण गुरुजीही पैसे घेतात, पण त्या पैसे हजारो पटीनं ते ज्ञान देतात आणि शिकवणे आणि ज्ञान देणे यात भरपूर अंतर आहे. आणि गुरुजींनी दिलेल्या ज्ञानाची किंमत ही होऊ शकत नाही. गुरुजी हे ज्ञान आपल्याला मुळापासून शिकवतात, म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी असं कोणीच समाजात शिकवत नाहीत आणि ते गुरुजी आपल्याला शिकवतात. याचा उपयोग मानवी जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल करू शकतो. आम्ही त्या दिशेने पाऊल टाकण्यास सुरुवात केलेली आहे.
समाजातील प्रत्येक घटकाने या दिशेने जावे, याचा अभ्यास करावा, स्वतः शहाणे व्हावे आणि इतरांना शहाणे करावे. ही गोष्ट फक्त आणि फक्त उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडेच आल्याने मिळेल, यात काहीही शंका नाही. कारण फुकट घेतलेल्या ज्ञानाची किंमत आपल्याला राहत नाही, त्याची किंमत आपल्याला कळत नाही. म्हणून गुरुजी जे पैसे घेतात त्याच्या हजारो पटीने गुरुजी आपल्याला ज्ञान देतात आणि या ज्ञानाचा उपयोग आपल्याला भविष्यात पुढील जीवनामध्ये, राहिलेल्या आयुष्यामध्ये खरोखरच एक चांगली व्यक्ती, एक चांगला वास्तुतज्ञ म्हणून होण्यास आपल्याला मदत करेल, यात कोणतीही शंका नाही. म्हणून वेदमूर्ती ज्योतिष विशारद उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडेच हा वर्ग करावा व जीवनाचा आनंद घ्यावा आणि तो इतरांनाही द्यावा. नमस्कार.